Preview.
ढालगाव पंचायत समिती गणात दत्ता पाटील चुडेखिंडीकर नावाचा बोलबाला, जनभावनेचा आदर करत पक्षश्रेष्ठी घेणार का मोठा निर्णय? जनतेतून दत्ता पाटील यांना उमेदवारीची सर्वाधिक मागणी. ढालगाव पंचायत समिती गणाची आगामी निवडणूक आत्तापासून चर्चेत आली आहे आणि या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे चुडीखिंडी गावचे दत्ता पाटील. गेल्या अनेक वर्षापासून कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना केवळ आणि केवळ समाजसेवा, विकास कामे आणि आदर्श नेतृत्व या त्रिसूत्रीमुळे त्यांनी जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. ढालगाव पंचायत समिती गणातून त्यांनी निवडणूक लढवावी अशी जनतेतून सर्वाधिक मागणी जोर धरू लागली आहे. प्रत्येकाला आपलंसं वाटणारं नेतृत्व, शासकीय योजनांचे देवदूत दत्ता पाटील यांच्या कार्याची दखल आता केवळ ढालगाव पंचक्रोशीतच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात घेतली जात आहे. त्यांनी अनेक गरजू आणि वंचितांना भरपूर शासकीय योजनांमध्ये सहभागी करून घेतलं. एवढंच नव्हे तर अनेकांना शासकीय मानधन सुरू करण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. त्यामुळेच प्रत्येक ग्रामस्थ, शेतकरी आणि महिला वर्गाला ते आपलंसं नेतृत्व वाटतात. कोणताही स्वार्थ न ठेवता जनतेचे विकास करावा हेच त्यांचं धोरण असल्याने त्यांच्या लोकप्रियतेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. ग्रामस्थांचे मत, दत्ता पाटील यांनी आमच्यासाठी जे केलं आहे ते कोणताही लोकप्रतिनिधी करू शकला नाही. आमच्या हक्कासाठी ते लढतात. त्यांनी निवडणुकीत उभे राहावे ही आमची इच्छा आहे. बलाढ्य दावेदार, सर्वपक्षीय जिव्हाळ्याचे संबंध, राजकीय गणित बदलणार. दत्ता पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून जनतेच्या प्रश्नांसाठी लढणारे झुंजार कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. ढालगाव पंचायत समिती गणामध्ये त्यांचा वाढत असलेला प्रभाव पाहता आगामी निवडणुकीत ते बलाढ्य दावेदार ठरतील यात शंका नाही. विशेष म्हणजे त्यांचे सर्वच पक्षाबरोबर जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यामुळे विरोधकांची बाजू कमकुवत झाली असून त्यांचे अजातशत्रू व्यक्तिमत्व पाहता त्यांना कोणत्या पक्षातर्फे उमेदवारी मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पक्षश्रेष्ठींच्या कोर्टात चेंडू. सध्या ढालगाव गणाची परिस्थिती पाहता चुडेखिंडी गावचे दत्ता पाटील यांच्या नावाला पर्याय नाही हे स्पष्ट होतं. ज्या उमेदवाराला जनतेचा इतका उत्स्फूर्त पाठिंबा आहे त्यालाच तिकीट दिल्यास पक्षाचा विजय निश्चित आहे असा विचार आता पक्षश्रेष्ठींच्या मनामध्ये येऊ लागला आहे. जनता देव मानून ज्याच्या पाठीशी उभी आहे अशा नेतृत्वाला संधी देऊन पक्षश्रेष्ठी जनभावनेचा आदर करणार का, हाच आता ढालगाव गणातील सर्वात मोठा राजकीय प्रश्न बनला आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.